एक प्रेरणादायी पर्व, स्वर्गीय gajanandadapatil. Buldhana जिल्ह्यातील संतनगरी शेगाव नगरी ही केवळ संत गजानन महाराजांच्या आध्यात्मिक पुण्यभूमीमुळेच नव्हे, तर काही महान कार्यकर्त्यांच्या जीवन कार्यामुळेही प्रसिद्ध आहे. त्यापैकी एक महत्त्वाचे नाव म्हणजे स्वर्गीय gajanandadapatil, एक बहुआयामी, सर्वस्पर्शी आणि मनमिळाऊ नेतृत्व. स्वर्गीय gajanandadapatil यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1952 रोजी शेगाव येथील गणेश पाटील घराण्यात झाला. त्यांचे वडील वैकुंठवासी पुरुषोत्तम पाटील हे श्री संत गजानन महाराज संस्थेचे व्यवस्थापक होते आणि आई वैकुंठवासी गंगाबाई पाटील ह्या धर्मप्रेमी महिला होत्या. त्यामुळे लहानपणापासूनच दादांना आध्यात्मिक, सेवाभावी आणि कर्तव्यनिष्ठ वातावरण लाभले. हा वारसा पुढे नेत दादा यांनी श्री संत गजानन महाराजांचे विश्वस्त म्हणूनही कार्य केले. वारकरी संप्रदायातील त्यांचा विश्वास, श्रद्धा आणि योगदान हे आजही उल्लेखनीय आहे. दिवंगत नगराध्यक्ष gajanandadapatil यांनी भाजप, काँग्रेस, शिवसेना, भारिप या पक्षाचे राजकीय पक्षांच्या लोकांना एकत्रित सोबत घेऊन नगर विकास आघाडी ही नगरपालिकेच्या राजकारणात स्थापन केली व सलग 13 वर्षे नगरपालिकेमध्ये नगर विकास आघाडीची सत्ता गाजवली. दादांचे सामाजिक कार्य आणि संघटन कौशल्य पाहून भारतीय जनता पक्षाने त्यांना जिल्हाध्यक्ष, प्रदेश प्रतिनिधी पदावर संधी दिली. खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ते बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष, नगरपालिकेचे नगरसेवक आणि थेट जनतेतून निवडून येत नगराध्यक्ष झाले. त्यांनी अकोला, बुलढाणा, वाशिम या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदारसंघातून निवडणूक लढवली. खामगाव विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणूनही ते निवडणूक रिंगणात होते. जरी त्या निवडणुकीत ते पराभूत झाले तरी त्यांचा प्रभाव कायम राहिला. अनेक वेळा त्यांनी पक्षाच्या पलीकडे जाऊन सामाजिक सलोखा टिकवला. दादांची खासियत म्हणजे त्यांनी सर्वधर्मीय लोकांना सोबत घेऊन चालणारी समावेशी नेतृत्वशैली अंगीकारली होती. त्यामुळे ते किंगपेक्षा अधिक किंग मेकर म्हणून ओळखले गेले. त्यांच्या मार्गदर्शनाखालील अनेक नगरसेवक, सरपंच, बँकेचे संचालक, नगराध्यक्ष घडले. शेगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी दादांनी सतत प्रयत्न केले. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य यासारख्या विविध क्षेत्रात नगरपालिकेच्या माध्यमातून कामे हाती घेतली. त्यांच्या कार्यकाळात अनेक सकारात्मक बदल झाले. शेगावचे सौंदर्य, शांतता आणि संतांची परंपरा जपत त्यांनी आधुनिक सोयी सुविधांवर भर देण्याचा प्रयत्न केला. 6 ऑगस्ट 2003 रोजी एका अल्पशा आजाराने त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या जाण्याने शेगाव शहराने एक खंबीर, सेवाभावी आणि सर्वसमावेशी नेता गमावला. त्यांच्या अनेक स्वप्नांचा, योजनांचा प्रवास अपूर्ण राहिला, मात्र त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा वारसा आजही जिवंत आहे. त्यांच्या पश्चात त्यांचे धाकटे बंधू पांडुरंग दादा पाटील आणि ज्ञानेश्वर दादा पाटील हेही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत समाजकार्य करीत आहे. घराण्याचा आध्यात्मिक व सामाजिक वारसा तेही तितक्याच निष्ठेने जपत आहेत.
स्वर्गीय गजानन दादांच्या कार्यकाळात त्यांच्यासोबत असलेल्या अनेक ज्येष्ठ सहकाऱ्यांनी त्यांच्या आठवणी आजही जपल्या आहेत. अरुण चांडक, साहेबराव हिंगणे पाटील, स्वर्गीय सत्यनारायण व्यास, शरद सेठ अग्रवाल, सुदामराव ढगे चिंचोली, महादेवराव पहुरकर सवर्णा, महादेव हिंगणे वरखेड यांच्यासारख्या व्यक्तींनी दादांचा सहवास अनुभवला. अरुण चांडक यांनी तर त्यांच्या आठवणींना उजाळा देताना दादांचा साधेपणा, लोकसंग्रह आणि दूरदृष्टी यांची भरपूर प्रशंसा केली. स्वर्गीय गजाननदादा पाटील हे केवळ एक राजकारणी नव्हते, एक धर्मप्रेमी सेवक, सामाजिक मार्गदर्शक आणि जनतेच्या मनातील नेता होते. त्यांनी शेगाव शहरासाठी केलेले कार्य आणि त्यांची सेवावृत्ती आजच्या पिढीला प्रेरणा देणारी आहे. स्वर्गीय गजाननदादा पाटील म्हणजे सामाजिक एकात्मतेचा, लोकसेवेचा आणि समर्पित नेतृत्वाचा त्यांचे आयुष्य म्हणजे एक प्रेरणादायी पर्वच आहे. युवा क्रांती न्यूज, शेगाव.
स्वर्गीय गजाननदादा पाटील हे एक मनमिळाऊ, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारे व्यक्तिमत्व होते. त्यांनी शेगाव नगराच्या विकासाकरता विविध योजना आणल्या, विविध कामे केली. शेगावचा सतत विकास व्हावा म्हणून त्यांनी आपली कोणतीही परिस्थिती न पाहता सर्वांना सोबत घेऊन काम करीत असे. ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, खरेदी विक्री समितीचे सभापती, बुलढाणा केंद्रीय कॉपरेटिव्ह बँकेचे उपाध्यक्ष, गजानन महाराज संस्थानचे विश्वस्त अशा विविध क्षेत्रात त्यांनी कामे केलेली आहेत. तसेच राजकीय पक्षात ते भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य, बुलढाणा जिल्हा भाजपाचे अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहे. श्री गजानन दादा पाटील हे जनतेमधून नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेले आहे. नगरसेवक म्हणून सुद्धा त्यांनी निवडणूक लढवली व विजयी झालेला आहे. विधानसभा व विधान परिषदच्या निवडणुका लढवलेल्या होत्या. अल्प मतांनी त्यांचा पराभव झालेला आहे. ते जनतेचे लाडके नेते होते. शेगावच्या विकासाकरता श्री गजाननदादा पाटील यांनी नगर विकास आघाडी म्हणून स्थापन केली होती. नगर विकास आघाडी जवळपास 13 वर्ष नगरपालिकेत सत्तेत राहिलेली आहे. त्यांनी सर्व समाज व सर्व पक्षाला समाविष्ट करून कामे केलेली आहे. त्यात उमेदवारी देताना सर्व पक्षांना, सर्व समाजाला प्रतिनिधी मिळावे त्या दृष्टिकोनातून ते नेहमी काम करत होते. गजाननदादा पाटील हे जेव्हा सामाजिक काम करत होते तेव्हा कोणत्याच धर्माचा, पक्षाचा विचार न करता सर्वांना सोबत घेऊन चालत होते. त्यांनी नगर विकास आघाडीच्या कार्यकाळात ते मागील 13 वर्षात देवीदास सेवकार माळी समाजाचे, अन्नपूर्णा अरबट ह्या पाटील समाजाच्या श्याम कासेलानी हे सिंधी समाजाचे असे विविध समाजांना प्रतिनिधित्व देऊन त्यांनी नगराचा विकास करून घेतला. त्यांच्या कार्यकाळात नवीन पाणी टाकीची योजना आखण्या आणल्या गेली. पान प्रकल्प धरणावर ला सहकार्य करण्याकरता त्यांनी मोठे काम केले. गजानन दादा पाटील हे नेहमीच जनसामान्य लोकांचे कामे करीत होते. कोणीही त्यांच्याजवळ गेला व आपली थोडीशी परिस्थिती दाखवली तर त्यांना भर सरळ हाताने मदत करीत होते. मग आपली परिस्थिती जवळ असो किंवा नसो, त्यांना ते केव्हाच नाराज करत नव्हते. कोणत्याही कामे घेऊन त्याच्याजवळ जनता गेली, ते नगरपालिकेत असो, कॉटन मार्केटचं असो किंवा सहकार डिपार्टमेंटचं असो, त्यांना ते सतत योग्य मार्गदर्शन करत होते व त्यांना कोणताच हा आळावेळा न करता त्यांना काम करत होते. भाऊसाहेब पुंडकर यांच्यासोबत काम करताना नेहमीच ते शेगाव नगरीकरता काय प्राप्त होईल याच्याकरता त्यांच्याशी नेहमी चर्चा करत होते. त्यांच्याजवळ बसून ते कामे करून घेत होते व शेगावला विकासात त्यांनी भरपूर प्रयत्न केले. त्यांच्या निधनाच्या वेळी न भूतो न भविष्य अशी अंतिम यात्रा निघाली होती. ती आजही सर्व जनतेला आठवणी आजही येत आहे.
मी विलास पुंडकर, सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती शेगाव. आज स्वर्गीय गजानन दादा पाटील, आमचे प्रेरणास्थान, यांची पुण्यतिथी आहे. बाजार समितीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून त्यांची जयंती, त्यांची पुण्यतिथी जवळपास 2003 पासून आम्ही साजरी करत आहोत. 10 फेब्रुवारीला त्यांचा जन्म झाला असून 6 ऑगस्ट रोजी त्यांची पुण्यतिथी आम्ही बाजार समितीमध्ये साजरी करत आहोत. त्यांची आठवण म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की आम्ही खूप लहान असताना त्यांचे कार्यकर्ते होतो आणि त्यांच्या एका सभेमध्ये आम्ही उपस्थित राहून त्यांनी आम्हाला जी प्रेरणा दिली, जी शिकवण दिली, त्यांच्या आदर्शावर आम्ही आज पाऊल टाकत असून या बाजार समितीमध्ये त्यांचे जे काही त्यांनी केलेलं कामकाज, त्यांचे कार्य हे ध्यानीमनी ठेवून आम्ही बाजार समिती वाटचाल आज आदरणीय पांडुरंगदादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येथे पाहत आहोत. स्वर्गीय दादांची आठवण म्हणून आम्ही संचालक मंडळाने सर्वानुमते ठराव करून बाजार समितीच्या प्रवेशद्वाराला सुद्धा स्वर्गीय gajanandadapatil प्रवेशद्वार म्हणून नामांतरण केलेलं असून समितीचे नवीन मार्केट यार्ड, त्या यार्डाला सुद्धा स्वर्गीय गजानन दादांच्या नावाचं नामांतरण केलेलं आहे. तसेच बाजार समितीमध्ये सुद्धा त्यांची प्रतिमा सभागृहामध्ये आम्ही आठवण म्हणून ठेवलेली आहे. मी स्वर्गीय दादांना आजच्या या पुण्यतिथी निमित्त अभिवादन करतो आणि